नमस्कार मंडळी, आज आपण करतोय चवळीची उसळ किंवा चवळीची आमटी. करायला अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम लागते. यासाठी चवळीचे दाणे व्यवस्थित धुवून घ्यायचे, पुरेसं पाणी घालून याला भिजत ठेवायचे. 4 ते 5 तासांनी चवळीचे दाणे व्यवस्थित भिजले जातात. हे भिजवलेले दाणे कुकरच्या पॅनमध्ये घेतले, त्यामध्ये पुरेसं पाणी घातले, त्यामध्ये चिरलेला टोमॅटो, कांदा घातलाय, हळद, हिंग, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कुकरला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं घातले, त्यानंतर कोथिंबीर घातली, आल्याचा छोटासा तुकडा, 7 ते 8 लसूण पाकळ्या, जिरं घालायचं आहे आणि हा क्रश मस्तपैकी मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. कुकरची वाफ गेल्यावर कुकर उघडला आहे. बघा आपली चवळी अगदी व्यवस्थित शिजली. आता एका पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. तर तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर आपण केलेला मसाला घालायचा. मसाला मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. त्याने काय होते की आपल्या भाजीला रंगही छान येतो आणि चवही छान येते. तर आता मसाल्याने बघा हळूहळू तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला लाल तिखट, धना पावडर आणि त्याचबरोबर घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घाला. आता हा मसाला व्यवस्थित शिजला जावा किंवा परतला जावा म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे. मसाल्याने बघा अगदी व्यवस्थित तेल सोडलं की त्यामध्ये घालून घ्यायची आपली शिजलेली चवळी. चवीनुसार मीठ घालायचं आहे, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे. एक उकळी येऊ द्यायची, गॅस मंद करायचा आणि 3 ते 4 मिनिटं अजून मस्त आमटी उकळी द्यायची की मस्त अशी चवळीची उसळ किंवा आमटी तयार आहे. नक्की करून बघा.